गायमुख नागझरी हे गाव सध्या माजलगाव शहराच्या कडेला पुनर्वसित झालेलं गाव आहे. पण या गावाची प्रशासनानं अक्षरशः चित्तरकथा करून टाकली आहे. हे काही एक दोन वर्षापासून नाही तर तब्बल चाळीस वर्षापासून गावचं संपूर्ण अस्तित्वच नाहीसं झालंय. पण प्रशासनाला बाबाराव मुरकुटे नावाचा एकच पठ्ठ्या भेटलाय, तो पार दिल्लीपर्यंत खेटलाय. त्याची एकच मागणी, माझं गाव नेमकं कोणतं, मी कोणत्या तालुक्यात, माझी ग्रामपंचायत कोणती, माझ्या गावचा सरपंच कोण, माझ्या गावचं राशन दुकान कोणतं, हे मला अधिकृतरित्या द्या. शिवाय मी जिथे राहतो तिथलं मला रहिवाशी प्रमाणपत्र द्या. मात्र प्रशासन यातलं काहीच करू शकत नाही, कारण या गावचा बीड जिल्हा प्रशासनानं अक्षरशः खेळखंडोबा करून टाकलाय. गायमुख नागझरी हे गाव एकोणीसशे ब्याण्णव पूर्वी केज तालुक्यात होतं. एकोणीसशे ब्याण्णवला धारूर तालुक्याची निर्मिती झाली आणि हे गाव धारूर तालुक्यात समाविष्ट झालं. पण हा सगळा खेळ केवळ कागदोपत्री झाला. प्रत्यक्षात एकोणीसशे शहाऐंशी साली हे गाव वडवणी तालुक्यातील कुंडलिका प्रकल्पात गेल्यामुळे या गावचं पुनर्वसन माजलगाव शहरापासून एक किलोमीटर अंतरावरील देवखेड या गावाजवळ करण्यात आलं. म्हणजेच फिजिकली हे गाव माजलगाव शहराजवळ गेल्यामुळं केज तहसीलनं या गावचं महसूल विषयक दफ्तर जे होतं ते माजलगावला द्यायला हवं होतं, पण तसं न करता ते धारूरला दिलं आणि इथूनच सुरू झाली गायमुख नागझरी या गावची सगळी चित्तरकथा. हे सगळं प्रकरण नेमकं काय आहे हेच आपण या व्हिडिओतून पाहूयात. नमस्कार, मी अनुजा आणि तुम्ही पाहताय karyarambh. गायमुख नागझरी मूळचं केजचं वसवलं गेलं माजलगाव तालुक्यात, पण सगळा महसुली कारभार धारूर तालुक्यात. पण तिथेही या गावची नोंद काय आहे तर शून्य लोकवस्ती असलेलं गायमुख नागझरी. पण प्रत्यक्षात या गावात नव्वद कुटुंब वास्तव्यास आहेत. त्यामुळे धारूरवाले शून्य लोकवस्ती असल्याने रहिवाशी देत नाहीत, माजलगाववाले आमच्याकडे गावची नोंदच नाही म्हणून हातवर करतात, तर केजवाले एकोणीसशे ब्याण्णव सालीच आम्ही हे गाव आमच्यातून धारूरला टाकल्याचं सांगतात. आता या गावच्या लोकांनी जगायचं कसं असा प्रश्न निर्माण झालाय. कुंडलिका प्रकल्पासाठी सन एकोणीसशे शहाऐंशी मध्ये शासनाने मौजे नागझरी गायमुख या गावची जमीन संपादित केली होती. त्यानंतर या गावचे पुनर्वसन माजलगाव तालुक्यातील चिंचगव्हाण परिसरातील सर्वे नंबर आठ, क्षेत्रफळ दोन, हेक्टर आठ आर या जागेत करण्यात आलं. हे गाव मूळचं केज तालुक्यातील होतं. पुढे सन एकोणीसशे ब्याण्णव मध्ये नवीन तालुक्यांची निर्मिती झाली आणि मूळ नागझरी गाव धारूर तालुक्यात समाविष्ट झालं. मात्र पुनर्वसन माजलगाव तालुक्यात झालं असताना देखील पुनर्वसित नागझरी गायमुख या गावचा अधिकृत समावेश माजलगाव तालुक्यात कागदोपत्री करण्यात आला नाही. या प्रशासकीय दिरंगाईमुळे नागझरी गायमुख हे गाव ना केज तालुक्यात राहिलं, ना धारूर तालुक्यातून वगळलं गेलं, ना माजलगाव तालुक्यात अधिकृतरित्या नोंदवलं गेलं. परिणामी हे गाव अनेक वर्षापासून प्रशासकीय दृष्ट्या त्रिशंकू अवस्थेत अडकल्याचं दिसतं. याचा थेट परिणाम ग्रामस्थांच्या दैनंदिन जीवनावर झालाय. ग्रामपंचायत नसल्यानं शासकीय सुविधा, दाखले, योजना आणि विकास कामं यापासून ग्रामस्थ वंचित राहिले. सन दोन हजार अकराच्या जनगणनेत या गावची नोंद धारूर तालुक्यातील आंबेवडगाव सज्जा अंतर्गत निर्मनुष्य वस्ती म्हणून करण्यात आली.
प्रत्यक्षात मात्र या गावात नव्वदहून अधिक कुटुंब आणि सध्या तीनशे पन्नास पेक्षा अधिक लोकसंख्या वास्तव्यास आहे. जनगणनेतील या चुकीच्या नोंदीमुळे शासनाच्या अनेक योजना या गावापर्यंत पोहोचू शकल्या नाहीत. या गंभीर परिस्थितीबाबत ग्रामस्थांनी वेळोवेळी संबंधित अधिकाऱ्यांकडे निवेदनं सादर केली. केज तहसीलदारांना तेरा मुद्द्यांचं, धारूर तहसीलदारांना चार मुद्द्यांचं आणि माजलगाव तहसीलदारांना सव्वीस मुद्द्यांचं असं एकूण त्रेचाळीस मुद्द्यांचं निवेदन देण्यात आलं. मात्र या निवेदनांवर अपेक्षित कार्यवाही झाली नाही. त्यामुळे ग्रामस्थांनी विभागीय आयुक्तांकडे एकोणचाळीस मुद्द्यांचं विशेष निवेदन सादर केलं. या निवेदनाची दखल घेत विभागीय आयुक्तांनी दिनांक सतरा जानेवारी आणि एकवीस मे दोन हजार चोवीस रोजी पुनर्वसित नागझरी गायमुख गावची वस्तुस्थिती आणि सद्यस्थितीचा अहवाल तातडीने सादर करण्याचे निर्देश जिल्हाधिकारी आणि संबंधित अधिकाऱ्यांना दिले. मात्र हे आदेश देऊनही आज तागायत तो अहवाल सादर झालेलाच नाही. पुनर्वसनाच्या अनुषंगानं यापूर्वीही बैठका झाल्या आहेत. दिनांक अकरा सप्टेंबर दोन हजार एकोणीस रोजी जिल्हा पुनर्वसन अधिकाऱ्यांच्या अध्यक्षतेखाली बैठक घेण्यात आली होती. त्यानंतर दिनांक तेरा डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी अप्पर जिल्हाधिकारी बीड यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या बैठकीत मौजे नागझरी गायमुख या गावाला महसुली गावाचा दर्जा असल्याचं स्पष्ट करण्यात आलं. स्वतंत्र ग्रामपंचायत स्थापन करण्याच्या अनुषंगानं शासनाकडे प्रस्ताव सादर करण्याच्या सूचना देण्यात आल्या. शाळा आणि अंगणवाडी सुरू करण्याबाबतचे प्रस्तावही संबंधित विभागांनी शासनाकडे पाठवले. मात्र प्रत्यक्षात या सर्व निर्णयांची अंमलबजावणी झालेली नाही. नऊ डिसेंबर रोजी जिल्हाधिकाऱ्यांच्या उपस्थितीत नियोजित बैठक झाली होती. मात्र जिल्हा पुनर्वसन अधिकारी सूर्यवंशी यांनी केज, धारूर आणि माजलगावच्या तहसीलदारांना तसेच संबंधित अधिकाऱ्यांना आणि अर्जदारालाही बैठकीची पूर्वसूचना दिली नाही. त्यामुळे ही बैठक निष्फळ ठरली आणि पुनर्वसनाचा प्रश्न पुन्हा एकदा प्रलंबित राहिला. मागील पस्तीस ते चाळीस वर्षापासून नागझरी गायमुख या गावचे ग्रामस्थ पुनर्वसनासाठी सातत्याने संघर्ष करतायत. स्थानिक लोकप्रतिनिधी, पुनर्वसन विभाग, उपविभागीय अधिकारी आणि तहसीलदार यांनी या प्रश्नाकडे गांभीर्याने लक्ष न दिल्याचा आरोप ग्रामस्थांकडून केला जातोय. या दुर्लक्षामुळे गावाच्या अस्तित्वावरच प्रश्नचिन्ह निर्माण झाले. आजही नागझरी गायमुखचे ग्रामस्थ शासनाकडे एकच मागणी करतायत, या पुनर्वसित गावाला अधिकृतरित्या माजलगाव तालुक्यात समाविष्ट करून स्वतंत्र ग्रामपंचायत स्थापन करावी, पुनर्वसनाच्या सर्व सुविधा द्याव्यात आणि चार दशकांपासून सुरू असलेल्या या अन्यायाला अखेर पूर्णविराम द्यावा अशी मागणी ते करतायत. ग्रामस्थ म्हणतात, अजितदादा पवार यांनी निवडणूक प्रचारात मी पहाटे उठून लोकांची कामे करतो अशी टिमकी जाईल तिथं वाजवली. आता अजितदादा पालकमंत्री असलेल्या बीड जिल्ह्यातील गायमुख नागझरी हे गाव गेल्या चाळीस वर्षांपासून हरवलंय. त्या गावाला त्याचं अस्तित्व मिळवून द्या, म्हणजे अजितदादा पहाटे उठून काहीतरी चांगलं काम करतात हे देखील जनतेला कळेल. नाहीतर जनता सध्याही खुलेआम म्हणते पवार पहाटे उठून महारवतनाच्या जमिनी शोधतात. ग्रामस्थ आणि हा लढा पुढे नेणारे बाबाराव मुरकुटे म्हणतात, माझा अख्खं आयुष्य गाव शोधण्यात गेले. इतक्या वर्षात एकाही अधिकाऱ्याला या गावाबद्दल, इथल्या ग्रामस्थांबद्दल थोडीही कणव आली नाही.
आता ही विभागीय आयुक्तांनी सांगूनही अधिकारी बैठकीची सूचना ग्रामस्थांचे प्रतिनिधी म्हणून आम्हाला देत नाहीत. केवळ तारीख पे तारीख हाच खेळ आमच्यासोबत सुरू आहे. येणाऱ्या सव्वीस जानेवारीला तरी गायमुख नागझरी गावाला माजलगाव तालुक्यातील स्वतंत्र गाव आणि ग्रामपंचायतचा दर्जा बहाल करावा एवढीच विनंती आहे. बाकी प्रशासनाच्या या दिरंगाईबद्दल तुम्हाला काय वाटतं ते आम्हाला कमेंट करून सांगा आणि karyarambhवर नवे असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि karyarambh डिजिटल या फेसबुक आणि इन्स्टा पेजला फॉलो करा. धन्यवाद.